मला त्याची काही चिंता नाही, कारण या दाढीने त्यांच्या गा भ्रष्टाचाराच्या गा आपल्याला माहीत आहे. मी अडीच वर्षापूर्वी एक मोठं ऑपरेशन केलं. मी डॉक्टर नाही, माझा मुलगा डॉक्टर आहे, पण मी डॉक्टर नाही, पण छोटी मोठी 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 ऑपरेशन अगदी सहजपणे मी करून टाकतो.
आणि म्हणून शिव्या शाप शिव्या शाप आरोप
करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. कारण याच दाढीने भ्रष्टाचाराची गाडी पलटी केली हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं, जगभरातल्या बत्तीस देशाने पाहिलं. कोण आहे Eknath Shinde? Who is Eknath Shinde? अरे Eknath Shinde कोण आहे? हा Eknath Shinde साधा कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. आणि त्यामुळे मला कोणी हलक्यामध्ये घेऊ नका.
हलक्यामध्ये घेऊ नका. काय कोणीतरी म्हणालं, बरे आमचे नेते फोडून दाखवा, आमचे कार्यकर्ते तुमची डोकी फोडतील, असं काही जण काल म्हणाले. शोले पिक्चर मधला.
जेलर असरानीचा डायलॉग माहित आहे ना? आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, मेरे बाकी मेरे पीछे आओ. अरे हाय कोण तुमच्या पाठी? डोकी फोडायला राहिलंय का काय?
आणि म्हणून आम्हाला.
कुणाची एक फोडाफोडी करायची नाही. तुमची माणसं तर सांभाळा. तुमची माणसं का जातायत, का सोडतायत याचा विचार करा, आत्मपरीक्षण करा, मग एकनाथ शिंदेला शिव्या द्या. आत्मचिंतन करा. आणि म्हणून या ठिकाणी गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही म्हणालात, लोकसभेमध्ये फेक नरेटिव्ह पसरवलं, विधानसभेत तुम्ही मंत्रिमंडळाचं वाटप केलं, मोठमोठे फाईव्ह स्टार हॉटेल बुक केले, परंतु या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहीण भावांनी तुमच्या हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि महायुतीचं सरकार मोठ्या बहुमताने या राज्यात आणलं.
असं आहे की बघा, त्यांचं ऑपरेशन कधी होईल अमित शहाकडून ते त्यांना कळणार नाही. त्यांना कधी घेतलं जाईल ऑपरेशन थिएटरला आणि काय त्यांचं काय कापलं जाईल, हा, ते त्यांनाही कळणार नाही.